नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार आहे. श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी श्रावणी सोमवारची पूजा कशी केली ते तुम्हाला शेअर करणार आहे. आज मी सकाळी लवकर उठून घरातली कामे उरकून घेतली. त्यानंतर हळदीचं लेपन करून घेतलं. लेपन सुकल्यावर रांगोळी काढली. मला पूजेसाठी काय काय सामान लागणार आहे ते सर्व एका ताटामध्ये मी ठेवलं, म्हणजे पूजा करताना सारखं सारखं उठायला लागणार नाही. तर पूजेमध्ये मी फूल, तांदूळ, दूध, बेल, एक तुपाचा दिवा आणि दुसरा तेलाचा दिवा असं घेतलं आहे. तसेच भगवान शंकरांना हळदी कुंकू लावत नाही, भस्म किंवा चंदन लावतात, तेही घेतलं आहे. अगरबत्ती, धूप हे सर्व घेतलं आहे. चला आता पूजेला सुरुवात करूया. पूजा मांडताना ओम नमः शिवाय अखंड नामस्मरण करत पूजा मांडायची. कोणतीही पूजा मांडताना आधी स्वस्तिक काढायचे असते, ते मी काढून घेतले. एक चौरंग मांडून त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरलं. कोणतीही पूजा अग्निदेवतेच्या साक्षीने करायची असते, म्हणून सर्वात आधी दिवा लावून घेतला. त्यानंतर आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेते. आधी पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक झाल्यावर गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. आता महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा, त्यासाठी मी एक छोटासा चौरंग घेतला आणि त्यावर ताट ठेवून एका छोट्याशा पाटावर महादेवाची पिंड ठेवली. माझ्याकडे पारद शिवलिंग आहे, त्यावर सर्वात आधी मी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घेते. अभिषेक झाल्यानंतर माझ्याकडे अशी पाण्याची गळती आहे, ती मी लावणार आहे. म्हणजे एकीकडे माझं मंत्रांचं पठण होईल आणि एकीकडे निरंतर पाण्याचा अभिषेक होत राहतो. त्यानंतर महादेवांना भस्म लावून घेते. त्यानंतर मी शिव अष्टोत्तर नामावली म्हणत 108 बेलपत्र वाहणार आहे आणि पांढऱ्या रंगाचे फूल वाहिले. जे 108 बेलपत्र वाहिली ती मी ताटामध्ये गोलाकार करून ठेवली, कारण महादेवांची पिंड दिसत नव्हती.
त्यानंतर धोत्र्याचे फळ मला आज मिळाले, तेही महादेवांना मी अर्पण केले. आज शिवामूठ तांदूळ आहे, तर मी आपल्या हाताच्या मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे. शिवामूठ कधीही कोरडी व्हायची नाही, ती थोडीशी पाण्याने ओली करून ओम नमः शिवाय म्हणत महादेवांच्या पिंडीवर सोडायची. आणि त्यानंतर एक फळ आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर कर्पूर आरती महादेवांना खूप आवडते, म्हणून कापूर लावून आरती करून घेतली. श्रावण महिन्याची पहिल्या सोमवारची माझी अशी पूजा होती. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.